प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, मी आज एक संवेदनशील अशा विषयावर चर्चा करणार आहे. तेलंगणा राज्यामध्ये हैदराबाद युनिव्हर्सिटीच्या सभोवताली जे जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये ज्या पद्धतीनं झाडांची कत्तल चाललेली आहे, त्या जंगलातले जे वन्य प्राणी आहेत त्यांना तिथून हटवलं जात आहे आणि IT park उभारण्यासाठी तेलंगणा सरकार ह्या वन्य प्राण्यांच्या जीवावर उठलेलं आहे, त्यांच्या वास्तवावर घरावर बुलडोजर फिरवत आहे आणि त्या ठिकाणी उद्योगाच्या नावावर ही जी वन संपत्ती आहे, जी राष्ट्रीय संपत्ती आहे, त्या संपत्तीला बेचिराख करत आहे. मित्रांनो, राष्ट्रीय संपत्ती म्हणून आपण वनसंपत्तीचा उल्लेख करतो. एकीकडे म्हणतो पर्यावरणाचा ऱ्हास होतोय आणि कशा पद्धतीनं वातावरणामध्ये बदल होतोय आणि त्यामुळे झाडे वाचवा, झाडे लावा अशा पद्धतीचं अभियान सरकार राबवतं आणि पर्यावरणाचा समतोल कसा राहील ह्या संदर्भात तत्त्वज्ञान दिलं जातं, धडे दिले जातात. परंतु अशा पद्धतीनं 400 एकर जागेच्या ह्या जंगलावर सरकारी बुलडोजर फिरतो आणि त्याला विरोध करणारे जे विद्यार्थी आहेत हैदराबाद युनिव्हर्सिटीचे आणि जे प्राणीप्रेमी आहेत, हे सर्व आंदोलन करत असताना त्यांचा आवाज दाबला जातो आणि रातोरात अनेक बुलडोजर सुट्टीच्या दिवशी, ज्या दिवशी न्यायालय बंद होतं, विद्यार्थी तिथे आंदोलन करणारे तिथे नव्हते, अशा वेळेला हजारो बुलडोजर त्या जंगलामध्ये शिरतात, झाडांची कत्तल केली जाते, अमानुषपणे ही जी वनसंपत्ती आहे, वन्य जीवन आहे ते उद्ध्वस्त केलं जातं. प्राणी पक्षी असतील त्यांना त्या ठिकाणी त्यांचं जे वास्तव आहे ते वास्तव बेचिराख केलं जातं. प्राणी, पक्षी, मुके प्राणी टाहो फोडतात, किंचाळ्या करतायत, आक्रोश करतायत, परंतु सरकारचा जो बुलढोजर आहे तो कत्तल करत चाललेला आहे. त्याला संवेदना नाही आहेत आणि ह्या प्राण्यांमात्रांवर दया करण्याच्या ऐवजी त्यांना त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न असा अमानुषपणे सरकारी यंत्रणा करते. आता ह्या कामी माननीय तेलंगणाचे जे उच्च न्यायालय आहे, सुप्रीम कोर्ट आहे, त्यांनी जरी तात्पुरती स्थगिती दिली असली तरी हे 400 एकरची जी जागा आहे, हा जो अवाढव्य जंगल आहे, भूखंड आहे, त्यावर IT park बनवायचं, उद्योग व्यवसाय आणायचे आणि प्रगती करायची. मित्रांनो, ही प्रगती आहे का अधोगती आहे? वन्यजीवन नष्ट करायचं आणि सांगायचं ही आमची राष्ट्रीय धरोहर आहे. मित्रांनो, मुक्या प्राण्यांना बोलता येत नाही, पण त्यांच्या भावभावना आणि संवेदना आपल्या लक्षात येत नाही. ह्या ठिकाणी शहरी ठिकाणी गोरगरिबांच्या घरावर सरकारी बुलढोजर चालतो. सांगितलं जातं अनधिकृत बांधकाम आहे, अतिक्रमण केलेलं आहे. आणि मग आता स्वतः सरकार कशा पद्धतीनं ह्या जंगलावरती 500-400 एकरची जी जागा आहे त्या जागेवर, त्या जंगलावर, त्या वन्यजीवनावर सरकार अतिक्रमण करू पाहतंय. आणि मग जे प्राणीप्रेमी आहेत, पर्यावरणप्रेमी आहेत, ते आता मोठ्या प्रमाणामध्ये याला विरोध करतायत. समाज माध्यमातून तशा पद्धतीचे व्हिडिओ व्हायरल होताना आपण पाहतोय. पशु पक्ष्यांच्या, जनावरांच्या किंचाळ्या आपण ऐकतोय. ते टाहो फोडतायत, याचना करतायत, विनवणी करतायत आणि स्वतःचं जीवन, स्वतःचा जीव वाचवण्यासाठी टाहो फोडतायत. सरकार असेल, न्यायालय असेल, माणुसकी आणि मानवतावादी भावना शिल्लक राहिली आहे की नाही हा माझा या ठिकाणी प्रश्न आहे. ज्या पद्धतीनं रात्रीच्या अंधारामध्ये जेव्हा ह्या ठिकाणी सर्व शांत असतं. अशा ठिकाणी कुठल्याही पद्धतीची कारवाई केली गेली नाही पाहिजे असा नियम कायदा आहे. परंतु रात्रीच्या अंधारामध्ये जेव्हा न्यायालयाला सुट्टी होती, विरोध करणारे तिथे नव्हते, अशा काळोख्या अंधारामध्ये हे सरकारी बुलडोजर ह्या वन्यजीवनावर अतिक्रमण करतात, त्यांना सळो की पळो करून सोडतात आणि एका प्रकारे त्या प्राणीमात्रांची हत्या अशा पद्धतीने केली जाते. मित्रांनो, विकासाच्या नावावर ही कुठली अधोगती आहे? काय मिळवायचं आहे? काय उद्ध्वस्त करतोय आपण? भावभावना, संवेदना, माणुसकी, बांधिलकी काय आहे की नाही? जर ते प्राणी बोलू शकले असते तर त्यांनी एक संघपणे विरोध केला असता, परंतु त्यांच्या बाजूने जे विरोध करतायत त्या विद्यार्थ्यांना अटक केली जाते, त्यांच्यावर कारवाई केली जाते. परंतु ज्या व्यापारासाठी, ज्या धनदांडग्यांसाठी, ज्या उद्योगपतीसाठी, ज्या भांडवलदारांसाठी हे सर्व केलं जातंय ते मात्र हिसाब लावतायत, आपली मिळकत किती होईल, फायदा किती होईल. त्या 400 एकर जागेचं उद्योग व्यवसायात रूपांतर झाल्यानंतर अब्जो करोडची माया कमवली जाईल, परंतु त्या मुक्या प्राण्यांचा जीव घेऊन तिथलं जे वन्यजीवन आहे ते नष्ट करून, जे झाडाच्या कतली करून, पर्यावरणाचा ऱ्हास करून आपण काय मिळवणार आहोत? आणि एकीकडे सरकार सांगतंय पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी झाडे लावा आणि झाडांची अमानुष कत्तल केली जाते, त्याकडे कसं डोळे झाक करतायत? माननीय केंद्र सरकार, माननीय उच्च न्यायालय, सुप्रीम न्यायालय आणि जे प्राणीमात्री प्रेमी आहेत, ज्यांच्या कुणाच्या संवेदना आतापर्यंत जागृत आहेत, त्यांनी उघडा डोळे बघा नीट.
आणि ह्या विषयावर बोलतो व्हा. आणि जे कोणी आंदोलन करतायत, जे विद्यार्थी विरोध करतायत, त्यांना आपला पाठिंबा जाहीर करा, पाठिंबा द्या. आणि ही जी कतल आहे ही थांबली पाहिजे. हे जर टाहू फोडतायत, त्यांच्या भावना ह्या सर्वांनी समजून घेतल्या पाहिजे. आणि म्हणून आपण सर्वांनी एकसंघपणे तेलंगणा सरकार असेल, तेलंगणाचं न्यायालय असेल, मानवतावादी दृष्टिकोनातून कार्य करणाऱ्या ज्या संघटना असतील, समाजसेवी असतील, त्या सर्वांनी ही जी 400 एकरची जागा धनदांडग्याच्या घशात घालण्याचा जो प्रयत्न चालू आहे, हा प्रयत्न सामुदायिकरित्या हाणून पाडला पाहिजे, असं आव्हान पर्यावरणप्रेमी असतील, निसर्गप्रेमी असतील यांना आज ह्या निमित्ताने करतो. आणि हे जे वन्यजीवन आहे, राष्ट्रीय संपत्ती आहे, त्याचं संगोपन आणि संवर्धन करण्यासाठी आपण सर्वांनी पुढे यावं असं विनम्र आवाहन करतो. तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा पद्धतीने समाजाला चेतावणारे, जागृत करणारे, प्रबोधन करणारे व्हिडिओ मी बनवत असतो. आणि जिथे कुठे अन्याय होणार असेल, अत्याचार होत असेल, त्या ठिकाणी न्यायाची भूमिका, सगळ्यांना समान न्यायाची भूमिका ह्या तत्वानं एक पत्रकार या नात्यानं मी माझी भूमिका या ठिकाणी प्रखरतेने मांडत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करतो आणि तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.